राम मंडळी, रामराम. आज दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस. आपण आपले मार्गदर्शक आदरणीय तुकारामजी मोटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली दोन हजार वीसपासून एस आर टी पद्धतीत आपली शेती करत आहोत. आपल्याकडं असलेली करवंद, पेरू, लिंबोणीची बाग पूर्ण सहा एकर क्षेत्रावर आपण मागील दोन हजार वीसपासून एस आर टी करत आहोत. हे आपण बघताय, ही पेरूची बाग आहे. आठ दिवसापूर्वी हे जे गवत आहे, हे गवत गुडघ्या एवढ्याला झालेलं होतं. त्याला आपण सहा दिवसापूर्वी ग्लायफोसेट एक्केचाळीस टक्के म्हणजेच राऊंडअप हे मारून या ठिकाणी हे असं मल्चिंग केलेलं आहे गवताचं. हे आपण बघताय, पूर्ण काडी कचरा आणि गवत हे कु कुजणं चालू झालेलं आहे. ही पेरूची कटिंग आहे, हे आपण बघताय. आपण मागील दोन हजार वीसपासून कुठलंही गवत, पुंजाना, काडी कचरा बिलकुल न जाळता किंवा कुठलंही कल्टिवेशन मशागत, मग ट्रॅक्टर असो, आऊत असो किंवा माणसाच्या साह्यानं बिलकुल मशागत या शेतात करत नाहीत. हे पेरू वीस मेला छाटणी घेतलेली आहे, हे आपण बघताय. आणि हे या पद्धतीत एस आर टीचं इथं बेनिफिट मिळत आहे. एस आर टीचा मंत्र हा खूप फायद्याचा ठरत आहे शेतकऱ्याच्या दृष्टीनं. हे आपण बघू शकताय, पूर्ण बाग फिरवतोय, पूर्ण ओळीच्या ओळी आपण बघू शकताय. सगळं रान व्यवस्थित छान झालेलं आहे. कुजण्याची प्रक्रिया चालू झालेली आहे या गवताची, या काडी कचऱ्याची. या एस आर टी तंत्रामुळे एक असा इथं मोठा फायदा झालेला आहे. मी तुम्हाला ते आवर्जून सांगणार आहे.
हे शेत थोडं नदीच्या कडीला आहे. इथं खूप मोठा पूर येतो दरवर्षी आणि मशागत केली की याच्यातला जो जमिनीचा सेंद्रिय कर्ब आहे किंवा जे जमिनीची सुपीक माती असते वरच्या एक दोन तीन इंचातली, ती सुपीक माती दरवर्षी वाहून जात असते. या एस आर टी तंत्रामुळं ती माती बिलकुल वाहून जात नाही आहे. हे याच्यातला मोठा फायदा झालेला आहे आपला, कारण की ह्या मुळा ज्या आहेत ह्या मुळा घट्ट माती पकडून ठेवतात. गादीवर चालल्यासारखं लागत आहे आज रोजी सुद्धा हे शेत. जवळपास पाच वर्ष झालं इथं कुठलंही कल्टिवेशन नाही. एस आर टीचे जनक आपले आदरणीय चंद्रशेखरजी दादा भडसावळे यांक यांच्या संकल्पनेतून हा चालू झालेला एस आर टीचा प्रयोग आज भारतातच नव्हे तर विदेशातसुद्धा गाजत आहे किंवा चालू आहे. एकदम शेतकरी आनंदी आहे आणि शेतकऱ्याचा पूर्ण खर्च वाचवायचा.